आमचा विमानतळास तीव्र विरोध आहे. आजची जी ग्रामसभा होती ती विमानतळाच्या विरोधासाठीच होती आणि जे तालुक्याचे लोकप्रतिनिधी आज 8-9 वर्षाला आम्ही हा लढा करतोय, कधी आमच्या भावना समजून घेतल्या नाही किंवा इथे येऊन कधी कोणाला विचारलं नाही की बाबा तुमचा विरोध आहे काय आहे, कसलंही कोणाला न विचारता लोकांच्या भावनेशी खेळून आज तुम्ही तुमच्या हट्टापायी विमानतळाचा हट्ट धरून आमच्या भावनांशी खेळत आहात. हे अतिशय दुःखद घटना आहे. हे दुःख म्हणजे एखाद्या निधनाची किंवा शोकवार्ता जशी असती ती 9 वर्षाला आज आम्ही म्हणजे आम्ही सहन करतोय. अजून आम्ही किती दिवस सहन करायचं बाबा? आमचा विरोध असताना सुद्धा तुम्ही ज्या कार्यक्रमात जाता तिथं तुम्ही सांगताय की विमानतळ होणार आहे, असं करणार. ज्यावेळेस आम्ही ऐकतो त्या कार्यक्रमात आम्हाला इतकं दुःख वाटतं. ज्या वेळेस आमचं घर जळणार आहे ना त्यावेळेस आम्हाला जे दुःख होणार आहे, तुम्ही आमच्या जागेवर एकदा येऊन विचार करा, जर असं असेल तर किती दुःख होतं. आज आम्हाला ते दुःख आम्ही 9 वर्ष आलं सहन करतोय. आमची वडीलधारी माणसं सहन करतात. आमचं गाव सुजलम सुफलम असताना, पुरंदर उपशाचं पाणी आमच्या गावात आलं असताना आज आपण इथं सांगताय कोरडवाहू क्षेत्र हे सगळं चांगलं असताना शासन आमच्याशी खोटारडेपणा करत आहे आणि आमचा हा शेवटपर्यंत विरोध कायम हा विरोधच राहणार आहे. त्यामुळे फार रक्तपात झाला तरी चालेल, पण आम्ही आमची एक इंच ही जमीन विमानतळास देणार नाही.